फक्त नेत्यासोबत मंत्री, आमदार यांना कंटिन्यू माझे भांडणं असतात. पण त्यावेळेस काय होतं, एका चुकीच्या हिशोबाने तुमचा माझा तो वार्तालाप झाला, त्याबद्दल तुमचं कर्तव्य काम चांगलं असल्यामुळे मी तुम्हाला भेटायला आलो. नाही तर बाकी मी कोणालाही सॉरी वगैरे म्हणत नाही. पण तुम्ही एक अधिकारी आहे आणि तुम्ही पण म्हणजे इतक्या टेन्शनमध्ये असू शकता, मी पण म्हणू शकत, मला माहीत नाही, त्याबद्दल मी तुम्हाला सॉरी म्हणतो. हां, आणि ते फेसबुकवर डिलीट करतो. पण आता काही गोष्टी काही जाऊ दे ना, म्हणजे आता काय लोकांना मी नंतर टाकतो की बाबा कर्तव्य चांगलं आहे यांचं, पण आता काहीतरी चुकीनं ते होऊन जातं. पण असं नाही व्हायला पाहिजे, म्हणजे मी बोललो तर ते लोकांना वाटलं की तुम्ही माझ्यावरती प्रेशर टाकता.
काय झालं सर, सगळे पण मराठा सेवक आपल्याकडे सगळे आले ते ते घडला प्रकार त्यांच्याकडून ते न कळता.
सगळे सगळे आले, सगळे समाजाचे लोक.
पण आम्ही नंतर सगळे कॉल करून सांगितलं की बाबा हे असं नाही, अं, जी कुणी बातमी केली ती चुकीची केलेली आहे त्याच्यामध्ये, म्हणून ते स्वतः इथवर भेटायला आले आपल्याला.
म्हणजे काय झालं, टीव्हीवर दणादण तुमचं ते न्यूज न्यूज आणि मेन म्हणजे कसं माहिती आहे का, ते होतच माणसाकडून वाजलं का थोडंसं हातपाय हलतात, पण पोझिशन अशी होती.
चालू.
आणि त्यानंतर कसं मी माझं मला इतकं फोन येतात कंटिन्यू. काल पण यांना बोललो मी भरणे साहेबांना की बीडच्या बद्दल, त्यांनी तिथं तुरंत मी बोललो, तुरंत तिथच्या लोकांना अधिकाऱ्यांना फोन करून सगळ्या लोकांचं काम केलं.
हो.
हां, पण मला असं चुकीचं, मी माणूस चुकीचा नाही. आता काही काही गोष्टी घडून जातात, त्याला मी काही करू शकत नाही. तुमच्या जागी नेता असं भेटायला नसतो गेलं तर तोंड पण नसतं बघितलं मी. पण मला माहिती आहे अधिकाऱ्यांचं काय एक काम असतं. आणि मला पण वाटतं की तुमच्यासारखा अधिकारी शक्यतो देवाच्या कृपेने तुम्ही विभाग आयुक्त होऊन संभाजीनगर लिहिलं पाहिजे, एवढी आमची पण इच्छा आहे.
<laughs>